आमची आई वापरते वडील वापरतात लहान मुलगा वापरतो मुलगी वापरते वाईट काही नाही पण त्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी आहेत आम्ही ते वापरतो का मुलं ऑनलाईन अभ्यास करण्यासाठी मोबाईल मागतात ते काय पाहतात मोबाईलवर हे आम्ही पाहतो का आमचं लक्ष असतं का अहो पूर्वी वडील घरी यायचे लहान पोरग धावत जायचं बाबा आले बाबा आले बाबा त्याला उचलून घ्यायचे काय बाप लेखाचे अशब्द अव्यक्त तिथं प्रेम व्यक्त व्हायचं आणि आई पाहायची बाबा दिवसभर घराबाहेर येणार आहेत आता किती एकमेकावर प्रेम करत आहेत आता सुद्धा पप्पा येतात पोरग धावत जातं पप्पा आले पप्पा आले पप्पा त्याला उचलून घेतात हे त्यांच्या खिशातला मोबाईल घेताना पळून जातं म्हणजे आता ज्याच्या खिशात मोबाईल नाही त्या पप्पाकडं मुलं येतील की नाही इथपर्यंतची अवस्था कठीण झालेली आहे आणि ही कठीण आम्ही केलेली आहे म्हणून यातून कुठेतरी आम्ही सावध होणार की नाही हा फार मोठा प्रश्न आहे आम्ही अस्वस्थ होतो बेचेन होतो त्या एका साधनामुळे आम्ही बेचेन होतो म्हणून कुठली गोष्ट किती वापरावी पूर्वीचे मनोरंजनाचे साधनं आत्ताचे नको जे अफाट आमच्या अंगोवर धावून आले ते आम्ही किती वापरावं हा फार मोठा प्रश्न आहे आणि हे सगळं जर नाहीचं करायचं असेल तर शिक्षण आम्हाला फार महत्वाचं आहे पण आमचं आजचं शिक्षण आमच्या आयुष्यामध्ये आलेलं संकट नाकारायला उपयोग मदत करतं का जसं आमच्या महाजन सरांचे विद्यार्थी आज त्यांच्या जीवनामध्ये आलेलं संकट खंबीरपणे आत्मविश्वासाने टाळू शकतात इतकी हिंमत ते शिक्षणानं महाजन सरांनी त्यांच्यामध्ये भरलेले आहे पण आमचं बाहेरचं शिक्षण काय सांगतं माझा अहो कमी मार्क्स पडले तर किती दुःखी होतात पालक आता प्रत्येक पालकाला असं वाटतं जे मी झालो नाही ते माझा मुलगा झाला पाहिजे नाही आता काल परवा तो बारावीचा निकाल लागला आम्हाला समजलं आमचा एक मित्र खूप रडतोय का त्याच्या मुलाला खूप कमी मार्क्स पडले म्हणून आम्ही त्याच्या घरी गेलो सांत्वनाला आता ही नवीन सांत्वनाची जागा झालेली आहे फळं वगैरे न्यायची नाही तसंच जायचं मग मित्र रडत होता त्याची बायको रडत होती आणि आता आईबा राडता येत म्हणून आपल्यालाही रडावं लागेल म्हणून पोरगही रडत होत आम्ही गेलो मित्राच्या कानात मी एकच वाक्य बोललो मित्र शांत झाला आम्हाला चहा वगैरे केला आम्ही निघालो काय बोललो मी मित्राच्या कानात त्याला मी एवढंच सांगितलं की बाबा कधी कधी सुद्धा परिणाम असतो ते आम्ही लक्षातच घेत नाही मुलाला इतके पडलेच पाहिजे तुम्हाला किती पडले होते पटकन मुलांना जर विचारलं तुम्हाला किती पडले होते आमचा काळ वेगळा होता कसला वेगळा होता तुम्ही आत्ता असते तरी काही चाललं नसतं पण आम्ही मुलांना ते दाखवत नाही आम्ही त्यांना फसवतो त्यांच्या बालमनाला फसवतो आमचं मराठी शाळेतलं शिक्षण पहा मोठी गंमत आहे आता परीक्षा नाही शिक्षकांना अवांतर काम आहे सगळे शिक्षण पद्धतीची अशीच गंमत झालेली आहे मग आता ती नोंदवही आहे वही, नोंद वही म्हणजे काय प्रगती पुस्तक नाही आता लहान मुलं असतील त्यांना माहीत असेल त्यांचे सर नोंदवहीवर त्यांच्या मॅडम नोंदवही भरतात हा मुलगा चांगला क्रिकेट खेळतो डाव्या हातानं चेंडू टाकतो बॅटिंग चांगली करतो ही मुलगी छान चित्र काढते असं नोंदी आहे पण प्रशासनाचा आदेश असा आहे की नकारात्मक नोंदी करायच्या नाही मुलाच्या बालमनावर परिणाम होईल नोंदी चांगल्या करायच्या सकारात्मक करायच्या एकदा गंमत अशी झाली की वर्गामध्ये एका मुलानं दुसऱ्याची कंपत चोरली आता गुरुजींना वाटलं याची नोंद कशी करायची असं तर लिहिता येणार नाही हा चोर होणार आहे त्यांनी मुख्याध्यापकाला विचारलं म्हणे असंच झालं बघ याची नोंद कशी करू मुख्याध्यापक म्हटले तुमचा वर्ग आहे तुम्ही पाहून घ्या काही अनुदान वगैरे आलं तर मी आहे म्हणे त्यांचं ते कामच असतं मग गुरुजी म्हटले नोंद कशी करायची हा चोर होणार आहे असं तर लिहिता येणार नाही म्हणून त्यांनी शांतपणे सकारात्मक नोंद केली त्या मुलाची सदर हो मुलाला मित्राच्या वस्तू संग्रहित करण्याचा छंद आहे आता हीच वही जर आठवीच्या मॅडमकडे गेली आणि त्यांनी जर, जर वाचलं अरे याला मित्राच्या वस्तू संग्रहित करण्याचा छंद आहे आपण याला प्रोत्साहन दिलं पाहिजे तर त्यांची सुद्धा जागेवर राहणार नाही अशी परिस्थिती आहे पण आमचं असं शिक्षण सुरू आहे आमचा असा मुलगा जातो शिकायला माध्यमिकमध्ये हे संस्कार करण्याचं वय पण आमचा माध्यमिकचा अभ्यासक्रम अजून जुनाचा आहे सरांनी जर मुलाला विचारलं एखाद्या राष्ट्रपती राजवट कधी लागते आणि तो जर असं म्हटला रात्री लागते आणि पहाटे उठते तर काय करायचं चूक द्यायचं की बरोबर द्यायचं सर जर म्हटले तर चूक आहे तर मुलगा म्हणेल सर तुम्ही चुकताय तुम्ही टी व्ही पाहत नाही रात्री राष्ट्रपती राजवट लागते पहाटे मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होतो आणि नंतर राष्ट्रपती राजवट उठते म्हणजे राष्ट्रपती राजवट ही रात्री लागते आणि उठते पण आमच्या पुस्तकात तसं दिलेलं नाही कारण आमचा अभ्यासक्रम जुना आहे <laughs> आमचे सर सांगतात अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मतदानाचा हक्क प्राप्त होत नाही एखादी निवडणूक असते मुलगा बापाकडं लक्ष ठेवून असतो पाच वाजले तरी आपला बाप मतदानाला काय जात नाही यांना अठरा पूर्ण व्हायला काही मिनटं बाकी आहेत का आपल्याकडचं खरं मतदान तर पाच नंतर सुरू होतं मग एखादी गाडी येते वडिलांच्या हातात काहीतरी दिलं जातं हे सगळं मुलगा पाहतो की हातामध्ये काहीतरी प्रलोभन द्यावं लागतं फुकटची गाडी नाही येते तेव्हा मात्र हक्क प्राप्त होतो म्हणजे शाळेत शिकवलं जातं ते खोटं आहे असं मुलाच्या मनामध्ये बाहेरची संकल्पना दृढ होते म्हणून आमचा आता अभ्यासक्रम बदलण्याची सुद्धा फार गरज आहे आम्ही तो बदलत नाही असाच मुलगा उच्च शिक्षणाकडे जातो उच्च शिक्षणात तर उच्च प्रकारची लबाडी सुरू आहे तुम्हाला सांगतो उच्च कोटीची लबाडी सुरू आहे दिवशी सर बसलेले असतात प्राध्यापक मुलं म्हणतात सर, सर चला तास घ्यायचा आहे सर म्हणतात नाही आज मला कंटाळा आहे उद्या घेऊ दुसऱ्या दिवशी सर म्हणतात मुलांना चला आज तास घेऊ मुलं म्हणतात आज आम्हाला कंटाळा आलेला आहे तिसऱ्या दिवशी दोघांनाही कंटाळा आलेला असतो चौथ्या दिवशी दोघेही आनंदात असतात कारण तो रविवार असतो अशी परिस्थिती आहे आता मुलांचा शिक्षकांवर विश्वास नाही शिक्षकांचा मुलांवरही विश्वास नाही आणि समाजाचा दोघांवरही विश्वास नाही अशी परिस्थिती आहे म्हणून एका इंजिनिअरिंगच्या मुलांनी ज्यावेळेस एक चार्टर्ड विमान तयार केलं सगळे प्राध्यापक त्यामध्ये बसले ते, बस ते इंजिनिअरिंग कॉलेजचा जीएस वर गेला त्यांना हात जोडले सर्व प्राध्यापकांना असं म्हटलं की तुम्ही गुरूंनी आम्हाला जे ज्ञान दिलं ते वापरून आम्ही हे सगळं विमान तयार केलेलं आहे काय झालं असेल सगळे प्राध्यापक खाली होत आले चला यांनी तयार केलं म्हणजे चला खाली प्राचार्य तसेच बसून एक प्राध्यापक म्हटले सर ऐकलं नाही का तुम्ही आपल्या ड्युट्यांनी तयार केलंय उतरा खाली प्राचार्य म्हटले तुम्ही जा माझा माझ्या विद्यार्थ्यांवर पूर्ण विश्वास आहे मला खात्री आहे हे विमान उडणारच नाही किती खात्री आहे असा विश्वास जर झाला तर काय होणार परंतु आता आमच्या पालकांची गंमत अशी आहे मुलाला पंचावन्न टक्के मार्क्स पडले तरी त्याला डॉक्टर करायचं पंचावन्न टक्केचा डॉक्टर केला पाहिजे का माझं तर मत आहे कमी मार्कावाले खूप डॉक्टर केले पाहिजे त्याशिवाय देशाची लोकसंख्या कमी होणार नाही मग ते पंचावन्न टक्क्याचा मुलगा घ्यायचा पंचावन्न लाखाची बॅग घ्यायची कॉलेजमध्ये गेले की बॅग सहित पोरगं ठेवून घेतात जा झालं डॉक्टर असे डॉक्टर होतात पुढं आता इथं कुठे डॉक्टर असेल तर माफ करा तुम्ही सगळे मेरिजचे डॉक्टर आहात पण आता इथून पुढची गंमत सांगतो मग असे डॉक्टर आल्यामुळं काय गमती सुरू झाल्या एक डॉक्टर ज्यावेळेस ऑपरेशन थिएटरमध्ये गेले पेशंटला घेऊन कोपऱ्यामध्ये हार पडलेला होता ते हार पाहून पेशंट घाबरलं डॉक्टरनं म्हटलं डॉक्टर साहेब हार कशाला डॉक्टर म्हटले माझं पहिलंच ऑपरेशन आहे ऑपरेशन सक्सेस झालं तर हा हार मला नाही झालं तर तुला वाया जाणार नाही गमतीच आहे अहो जुना काळ काय असा होता का मला आठवतं आमच्या गावामध्ये माझ्या गल्लीमध्ये एकच डॉक्टर होते डॉक्टर बेंदुरकर वर त्यांचा दवाखाना होता माडीवर आणि जिनेवर पाठी होती डॉक्टर बेंदुरकर दवाखाना वर जाण्याचा रस्ता त्यामुळे वर गेलेला पेशंट खाली येईलच याचा भरोसा नसायचा तरी आम्ही जिवंत आहोत सरकारी दवाखाना होता मग आजीनं मला एकदा सरकारी दवाखान्यात नेलं असे पाच सहा पेशंट उभे सरकारी डॉक्टर असे खुर्चीवर बसलेले सरकारी डॉक्टरांचं एक दा वैशिष्ट्य असतं हात न लावता त्यांना समजतं किती ताप आहे स्टेतास्कोप न लावता समजतं धडधड किती आहे त्यांनी दुरूनच ओळखला असं असं आहे ठीक आहे एक बरणी ठेवलेली होती टेबलवर अशा पांढऱ्या गोळ्या होत्या त्यामध्ये अशी मूठ भरून गोळ्या त्या प्रत्येकाला धर घरूनच काचेची बाटली न्यायची औषध आणायला त्यावेळेस काय असं औषधाच्या बाटल्या नसायच्या काचेची बाटली नाहीची ड्रम होता लाल औषधाचा भाड कन होता हे डॉक्टर किती चमचे चमचे कशाला पे ए, किती ड्रम भरले ते एक्सपायर पे आणि त्या पांढऱ्या गोळीचा आकार एवढा तुम्हाला सांगतो गोळीच्या आकाराचा घशाच्या आकाराचा काही संबंध नव्हता म्हणजे माणूस आजारातून वाचेल पण गुळी गुंतून मरतो की काय जुने लोक कुठून गोळ्या खायचे नवीन त्यांना हसतात आमचे बाबा कुठून गोळ्या खायचे कुठायचे नाही तर काय होते ते सरकार कशात गुंतूल ते गेले असते मागच अहो सगळ्यांना त्याच गोळ्या आणि तेच लाल औषध सगळे आणि ते सगळे पाच सहा पेशंट चार पाच दिवसानं गावात ठणठणीत होऊन फिरायचे कसे भाऊ एकाच औषधाने बरे झाला गमती होत्या त्यावेळेस आपल्या कुणाच्या अंगात पांढऱ्या पेशी नव्हत्या कारण त्या मरतच नव्हत्या आत्ता आत्ता मरायला लागल्या आता गेले काय पांढऱ्या पेशी वेळ्या कशा मरायला लागल्या कारण आता पांढऱ्या पेशी निर्माण करणारे औषध आले म्हणून वैद्यक शास्त्राचं डॉक्टर साहेब हे कटू असलं तरी वास्तव आहे आता आधी औषधं येतात आणि मग त्या औषधाला लागू पडेल असा आजार काढला जातो म्हणून आम्ही सगळे अस्वस्थ आहोत या सगळे गमतीच आहे दोन मित्र ज्यावेळेस रस्त्यानं चालले तरुण मित्र एक जण मोठ्यानं ओरडला अरे काय सारख्या जुळ्या बहिणी आहेत म्हणे त्यांचा वेश सारखा दिसायला सारख्या नाक सारखं रंगसारखा वेण्यासारख्या मित्र म्हटला तू बावलट आहे ते एकच मुलगी आहे तुला दोन दिसत आहेत या वयात होता असं चल पुढं जातो तो पुन्हा ओरडतो अरे दोन म्हशी म्हणजे काय झालं या दोन म्हशी सारख्या सारखे शिंग सारखा रंग म्हणजे अरे एकच म्हैस आहे तुला झालंय काय यानं पुन्हा मित्राकडे पाहिलं अरे तू सुद्धा दोन दो। तुझा सेंटर सरकला माने तुला प्रत्येक प्रतिमा दोन दोन दिसायला लागली झाडं किती आहेत दोन मी दोन चला डॉक्टर हे पंचावन्न टक्केवाले डॉक्टर असतात हे बसलेले असतात असे डोळ्याचे डॉक्टर हे दोघे जण त्यांच्या समोर बसतात त्यांना काय झालं दौन दौन। दौन दौन का बोलतो डॉक्टर तुम्ही सुद्धा दोन दोन म्हणे झालं काय म्हणे मगापासून याला दोन दोन दिसते डॉक्टर काही समजत नाही हे दोघं समोर बसलेले बरं का डॉक्टर म्हणतात किर कोण प्रॉब्लेम आहे पण याच्यासाठी तुम्ही चौघ चौघ कशाला आले आता असं जर व्हायला लागलं काय करायचं मोठा प्रश्नच आहे परंतु होत आहे हे कुठेतरी होत आहे म्हणून आता पालकांनी अवत्या कोट्याला माजन सर तीस का बत्तीस मुलांनी एका वर्षात आत्महत्या केल्या तुम्हाला मुलांना नेमकं करायचंय काय त्यांचं बालपण तुम्ही कोबेजून टाकता होरपळून टाकता त्यांच्यामध्ये काय कला आहे ते पहा ते जर छान चित्र काढत असतील तर त्यांना ब्रश आणून द्या त्यांना कॅनव्हास आणून द्या ते चांगलं खेळत असतील त्यांना बॅट आणून द्या तुम्ही अस्वस्थ होऊ नका आमच्या मुलाच्या अंगामध्ये काय क्षमता आहे ते ओळखा जसं मी मनोबल मध्ये पाहिलं कोणामध्ये काय क्षमता आहे ती ओळखायची आणि क्षमता म्हणजे तरी काय असतो आपल्या प्रत्येकात क्षमता आहे विचार करा आपल्या पायात पेटके आलेत आपण थकून गेलोय आणि रस्त्यानं चाललोय आता कधी कोसळेल याचा भरोसा नाही असं वाटतंय आणि समोरून एखादा कुत्रा असा झपडा वाचून अंगावर धावून आला काय होईल आपण धावून सुटू कारण आपल्यातली क्षमता त्यावेळेस जागी होते धावण्याची क्षमता कधी जागी होते संकट आल्यावर किंवा संधी आल्यावर संकटाची वाट पाहू नका संधीची वाट पाहानी आपल्यातली क्षमता जागृत करा म्हणून मी मनोबलमध्ये जे पाहिलं ते आपल्यातली क्षमता जागृत करून या मुलांचं भविष्य घडवण्याचं हे मनोबल आहे म्हणून आपण सुद्धा ते करू शकतो अहो दिव्यांग ते मुलं नाहीच बदलीसाठी खोटे दिव्यांग किती शिक्षक आहेत कोणाचं कान काय झालंय काय कशातही दिव्यांग आहे हे मेंदूमध्ये दिव्यांग आहेत हे दुसरे कशात दिव्यांग आहेत म्हणून आपण आनंद कशात मिळवायचा आजूबाजूला सगळा आनंद आहे आपल्याला दिसत नाही तुम्ही सकाळी फिरायला जाता की नाही अनेक जण जात असतील का जाता काहींचं पोट वाढलेलं असतं आता पोटाची चिंता कोणाला आहे तुम्हाला आहे का जगाला आहे चेहरा असा कोणीतरी अनुभव टाकल्यासारखा असो मग आपल्याला पाहिलं की बाकीच्या म्हणतात हे अल्बो चला आपलं दुसरं असं आनंदी चेहऱ्यानं तुम्ही फिरा फिरणं सुद्धा असं छान असो पण आपण आपल्या अंगातली क्षमता न ओळखता करतो दीक्षित साहेबाले म्हटले करा डायट केलं डायट नव्वद किलो होतं आता किती झालो साठ डायट सोडलं आता किती झालो एकशे दहा तुमच्या शरीराला ते मानवत आहे का आपलं शरीर कसं आहे तेच करा रामदेव बाबा सकाळी आहेत योगासनं आता रामदेव बाबा काय त्यांचं आरोग्य नीट राहो म्हणून योगासनं करत नाहीत तो त्यांचा व्यवसाय आहे त्यांना भगवे कपडे आहे भगव्या कपड्याला एकही खिसा नाही तरी किती व्यवसाय आहे हा माणूस पैसे कुठे ठेवत असतील हो मला कोणच आहे म्हणजे वेशाला किसान असताना ते किती व्यवसाय मग ते रामदेव बाबा असं दाखवतात हे पाय असा गळ्यात घाला टंगडी गळ्यात घाला घातली हा पाहणारा लगेच आपली घाला घातली निघतच नाही मग बायकोला म्हणायचं अरे एवढी काय ती म्हणते दुसरी घालते दोन्ही घालते इथंच बसा अहो तुम्हाला जर जमत नाही तर करता कशाला का हे काही गोष्टी असतात ना योगासनं केले पाहिजे आरोग्यासाठी पण ते कोणी केले पाहिजे ज्याला मानवतं त्यानं केले पाहिजे एकानं दुसऱ्याला विचारलं तो योगासनं करतो का करतो काय होतं योगासनं केल्यानं तो म्हटला योगासनं केल्यानं आयुष्य वाढतं मग वाढलेल्या आयुष्यात काय करायचं तो म्हटलं योगासनं करायचे करतो कशाला पथ्य पाळतो का पाळतो का, का? मला खूप जगायचं जा. खूप जगून काय करायचं पथ्य पाळायचे तुमचा आनंद नेमकं कुठं आहे ते पहा आनंद सगळीकडे आहे आपण फिरायला जाताना आनंद आहे मंद वारा वाहतोय झाडं घालतायत पक्षी त्या ठिकाणी चिवचिव करतायत तो आनंद आपल्याला ऐकूच येत नाही तो आनंद आहे एखादा मनुष्य कुत्र घेऊन फिरतोय आपल्याला नाही कुत्रं नका दुःख बाळगू त्याला आहे ना त्याच्या आनंदात सामील व्हा कधी कधी तो आपल्याला हसायला पण लावतो कारण कुत्र्यानं त्याला फिरायला आणलं की त्यानं कुत्र्याला हे समजत नाही कुत्रं त्याला ओढतं हे मागून असं ताणत जात आनंदाची गोष्ट आहे मागच्या आठवड्यात अशीच गंमत झाली मी असा पहाटे फिरायला गेलो बरं का थोडा अंधारच होता आणि फिरता फिरता या दुसरं अंधारातून कुठली तरी एक स्त्री मला म्हटली गुड मॉर्निंग छान वाटलं मला मी म्हटलं गुड मॉर्निंग घरी आलो आता अशा वेळेस चेहऱ्यावरचा आनंद काही लपत नाही बायकोनं विचारलं काय आज आनंदी दिसत आहे म्हटलं तसं काही नाही नाही सांगा सांगा काय झालं म्हटलं नाही मग कुणीतरी स्त्री मला भेटली आणि ती गुड मॉर्निंग म्हटली ती मौर्निं। म्हटली मीच होते <laughs> लगेच चेहरा पाडला बाबा मग तिनं हा प्रश्न विचारला कुणातरी स्त्रीनं गुड मॉर्निंग म्हटल्यावर आनंद होतो बायकोनं म्हटल्यावर का होत नाही जरा विचार करा विचार करण्याचाच विषय आनंद कशात आहे आम्ही मोबाईल खेळतो आम्ही जुनं साहित्य वाचतच नाही अह जुने लोक किती छान वाचायचे राम गणेश गडकरी श्रीपाद कृष्ण कोलटकर पु ल देशपांडेंपासून किती आनंदाच्या गोष्टी होत्या गडकरी तर बोलता बोलता विनोद करायचे राम गणेश गडकरींच्या भाऊ एकदा झोपला सकाळी उठला त्यावेळेस त्याच्या उशीखाली विंचू निघाला आणि तो घाबरून म्हणाला गडकरींना माझ्या डोक्याखाली विंचू निघाला गडकरी म्हटले दगडाखाली दुसरं काय निघणार आहे दोघेही हसायला लागले विनोद झाला गडकरींनी एका साहित्यिकांवर काहीतरी लिहिलं साहित्यिक संतापले दुसऱ्या दिवशी मॉर्निंग वॉकला समोरासमोर आले गडकरी त्यांना म्हटले नमस्कार साहित्यिक म्हटले मी मूर्खाशी बोलत नाही गडकरी म्हटले मी बोलतो ना किती छान विनोद होते आम्ही या सगळ्या गोष्टींना मोकलेलो आहोत कारण आम्ही वाचत नाही म्हणून माझं सर तुम्ही जी वाचन चळवळ चालवली ना दहावी नापास झालेला तुमचा प्रकाश काय आणि तो इतके छान पुस्तकं काढतोय म्हणजे कुठल्याही गोष्टीला शिक्षणाची गरज नाही अक्कल पाहिजे बुद्धी पाहिजे अनुभव पाहिजे आम्ही वाचतच नाही आणि शिक्षकांवर माझा हो आरोप आहे शिक्षक तर वाचतच नाहीत वेळच नाही चार शिक्षक ज्यावेळेस एका शिक्षकाच्या घरी गेले चहाला भिंतीवर साने गुरुजींचा सा फोटो होता एक शिक्षक, ते फोटो शिक्षक त्या फोटोकडे असं पाहायचे जरा दुःखी नजरेनं म्हणून त्या घरातल्या शिक्षकांनी यांना विचारलं काय पाहताय यांनी विचारलं वडील कधी गेले ते म्हटले वडील नाही हे गुरुजी आहेत अहो दया पवार कवी आहे की लेखक हेच आम्हाला अजून माहीत नाही पण पर ही परिस्थिती फार वेगळी आहे यातून आम्हाला बाहेर यायचं असेल तर या गोष्टी केल्या पाहिजे जे जुने लोक सकसपणे करायचे पण आम्ही विसरतो अहो जुना काळ पुन्हा एकदा आठवा किती सकस होता नाही मला आठवतं आपण दप्तर घेऊन जायचो शाळेमध्ये कशाचे दप्तर असायचे त्याला मुलांना माहीतही नाही सुफला युरियाच्या गोण्या असायच्या म्हणजे आम्ही त्याचे ब्रँड अॅम्बेसिडरच होतो विजारीला मोठमोठे मोंट टी व्ही सारखे ठिकडं असायचे आणि कपडा फाटलेला असला की आई जाऊ देत नव्हती आई म्हणायची थांबाळ त्याशी रफू करायची बारीक सुईनं आमच्या ताईचा फ्रॉक कुठं फाटलेला असेल आई म्हणायची थांब विरलेला असला तरी कपडा फाटलेला नको ती बारीक सोयी असं रफू करायची मुलं तुला हसतील गुरुजी तुला हसतील तसं जाऊ नको कारण पूर्वी कपडा फाटला की प्रतिष्ठा जायची आता काय चांगली पॅन्ट हजाराला आहे फाटलेली दोन हजाराला आहे ती फाडून शिवतात की शिवून फाडतात करायला मार्गच नाही काल परवा मी पुण्यामध्ये गेलो होतो एका कॅदरिंगला कॉलेजला एक कोरापुरींचं टोळक येताना दिसलं असं बॉम्ब स्फोटात उद्ध्वस्त झाल्यासारखे दिसत होतं तुम्हाला कुणाचे इथं फाटले कुणाचे इथं फाटले कुणाच्या पॅन्टीत गोळ्या शिरल्यात <laughs> आणि आई सुद्धा सांगते ती मधली नाही कधी इथं फाटलेली ती माझी मुलगी आहे काय प्रतिष्ठा आहे फाटल्याला प्रतिष्ठा आली हा असा कसा काळ आहे नवीन मुलं म्हणतात आमचा काळ बिघडलेला नाही जुन्यांचं कामच आहे असं म्हणायचं नवीन मुलं बिघडलेले आहेत आम्ही बिघडलेलं नाही तुम्ही बिघडलेले नाही पण या काळाबरोबर तुम्ही वाहत जाऊ नका प्रवाह पतीत होऊ नका कुठेतरी टीव्हीत सिनेमात आम्ही ते फाटलेलं पाहिलं आम्ही घालायला लागलो अहो त्यांना निर्माते कपडे देतात तुम्हाला तुम्ही तुमचे वडील घेतात ते तुम्हाला घ्यावे लागतात जरा आई वडिलांकडे आपल्या पहा आता आमची नवी आई त्या मानानं चांगली आहे सधन आहे आमची जुनी आई चार चार तुकड्याचं लुगडं नेसायची रानात जायची चार चार तुकड्याचं बाथरूम मध्ये असा साबणाचा तुकडा दिसला की मुलं काय म्हणतात आई नवा साबण दे आई दे ते नवा साबण तू तुकडा कुठं जातो मुलं विचारतात का तुकडा कुठं जातो अहो तो तुकडा तुमचे वडील लावतात कारण माझ्या मुलाला जर शिकायचं असेल तर मला काट कसर करावी लागेल असं त्या वडिलांना वाटतं कुठल्या तरी त्या मोबाईलमधल्या सिरियलमधल्या स्त्रिया पाहून पाहून आता आमच्या तरुण मुलांना आमची आई सुद्धा कुरूप वाटायला लागली पण मित्रांनो या जगात सगळ्यात सुंदर कोण असेल तर ती आपली आई आहे आपल्या आईनं जर मेकअप केला मेक ना तर ती त्या नटीपेक्षा सुंदर दिसेल पण तुम्ही उपाशी माराल कारण तिला मेकअप करायला वेळ नाही तुमचं पोट तिला भरायचं आहे तुम्ही सिक्स पॅक मिळवा नटनट्यात काय त्या नटासारखे सलमान खान वगैरे असे मिळवा काही अडचण नाही पण ते मिळवण्याआधी रानात जाऊन आपल्या उघड्या अंगाच्या बापाला एकदा पहा त्याची किती हाड बाहेर आले कोणासाठी आले शाळेमध्ये तास सुरू असताना आपलं जर लक्ष लागलं नाही ना दोन मिनिट डोळे मिटा आणि फक्त आपले आई वडील आठवा तुमचं आपआप लक्ष लागेल ते आपल्यासाठी काय करतायत पण आम्ही आपलं ब्लँकेटच्या हातून आता चॅटिंग करतोय ब्लँकेटच्या हातून आम्ही असं वागू नये की आमच्या आई वडिलाची मान खाली जाईल पण आम्ही वागतो कारण आमचा समाज असा प्रवाह पथित आहे अहो एकशे चाळीस अब्ज देशाच्या या लोकसंख्येमध्ये एकशे दहा अब्ज मोबाईल आहे एकशे दहा कोटी मोबाईल आहे काय परिस्थिती आहे आम्हाला सवय आहे आता ते जुने लोक आमचे काय करायचे ते गळ्यामध्ये उपरनं गमजा म्हणायचे त्याला आता कोरोना झाल्यावर लोकांना समजायला लागलो तो मास्कच होता ना आम्ही आता ते मुस्के लावायला लागलो मास्क <laughs> आमच्या जुन्या लोकांनी नमस्काराची पद्धत कशी काढली अशी नमस्कार राम ओ राम। मोदी साहेब परदेशात गेले तरी ते अमेरिकेचे इंग्लंडचे पंतप्रधान अध्यक्ष असं म्हणायला लागले नमस्कार नमस्कार ही भारताची पद्धत आहे कारण कोरोनात समजलं हाताला हात मिळू नये संसर्ग होतो पण आपल्या जुन्या लोकांनी ही पद्धत का काढली त्यांना माहीत होतं आपली नवी पिढी काय लायकीची आहे परदेशात पद्धती आहेत नमस्काराच्या पश्चिमात्य देशात काय आहेत पुढून माणूस आला की खांद्याला खांदा घासायचा नाकाला नाका लावायचं गालाला गाल घासायचा गा तशी पद्धत जर आपल्या देशात असतील तुम्हाला सांगतो काही माणसं घरीच गेले नसते दिवसभर रस्त्यानं ते नमस्कार करतच फिरले असते की आपल्या जुन्या लोकांना माहीत होतं पुढची पिढी कशी आहे म्हणून ते सावध झाले नमस्कार लांबूनच रामराम ही राम। अशी आपल्या लोकांची परंपरा पण आम्ही हे करता करता काही गोष्टी लक्षातच घेत नाही कोरोनामध्ये लग्न झाले किती माणसं होते लग्नाला पाच चार तीन त्यांचे संसार काही सुखी झाले नाही झाले याचा अर्थ आशीर्वाद द्यायला फार लोकांची गरज नाही पण कोरोना संपला पुन्हा सुरू झाला पुन्हा दोन दोन तीन तीन चार चार हजार लोक सुरू झाले आणि आमचे लग्न तसे सुरू झाले अहो तुम्ही जुने लग्न आठवा नवरीला तर मेकअप नव्हता झाडतच होती काल परवा मी एका लग्नाला गेलो लग्नाला उशीर झाला म्हटलं नवरी यायची का म्हणे नाही नवरी आले नवरीची आई यायची मेकअप करते मेकअप ही आमच्या ताईची गरजच नाही ती मेकअप तयार करणाऱ्या कंपनीची गरज आहे आमची आई आठव कसा तसा मेकअप करायची चेहरा गार पाण्यान धुवायची प्रत्येकाची आई आठवत असेल तुम्हाला असं त्या मातीच्या भिंतीत कुठेतरी आरशाचा तुकडा खोचलेला असायचा ती अशी खाली वाकायची मेन लावायची त्यावर कुंकू लावायची पदर घ्यायची असं जेबेच्या टोकानं ओला करायची असं छान वर्तुळ काढायची तिचं टिकायचं अर्थात ते त्या काळात टिकाऊ होतं आता टिकल्या आल्या म्हणजे तुमची चूक नाही कारण हे कधी कळून पडतील यांचाही भरोसा नाही त्यामुळे तुम्हाला तरी कसं चूक म्हणायचं तुम्हाला कसं नाव ठेवायचं पण हा बदलत गेलेला काळ आहे आणि आम्हाला तो अस्वस्थ करून जातो म्हणून जुने लग्न आठवा आमच्याकडे जे लग्न व्हायचे ते गव्हाचा भरडा असायचा त्याची लापशी करायची आपल्याकडे करतात का नाही गव्हाचा भरडा करून त्याची गुळाची लापशी करायची आणि ते एका खोलीमध्ये त्याचा ढीक असा साचवायचे आणि त्याच्यावर एक धोतर अंथरून पांघरून ठेवायचे दुसऱ्या दिवशी पंगत बसली की एक म्हातारभोवा खोरं घ्यायचे आणि खोऱ्यानं ते गमेल्यात भरायचे त्यावेळेस वाढणारे सुद्धा गावातलेच लोक होते आणि लोक असे खालीच बसायचे बरं का जेवायला गल्लीत वगैरे त्या पत्रवळ्या कशा म्हणजे रस्त्यात आणि त्या जेवणात आणि रस्त्यात काहीच अंतर नसायचं अशा त्या पत्रवळ्या असायच्या त्यावर सार होतला की तो पळून जायचा रस्त्याला तो भातात टिकतच नव्हता अशा आणि धूळ उडायची पण लोक बसायचे आनंदानं की यानं जे केलंय ते आनंदाने खाऊ बोवा नाही तर आपल्या आशीर्वादाने कुणाचं भलं झालंय म्हणून लोक असं जेवायचे शांत तेवढे स्त्रिया यायच्या त्या तिथं जेवत नसायच्या त्या अशा पादराखाली ताट आणि तांब्या अशा झाकून आणायच्या मग त्या ताटामध्ये लापशी घ्यायची तांब्यामध्ये ती आमटी किंवा सार घ्यायचं आणि घरी जायच्या संध्याकाळी पुन्हा घरचे ते खायचे मग दुसऱ्या दिवशी ती लापशी अंगणात अशी वाळू घालायची त्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे असायची जास्त चिमण्या जमा झाले की समजायचं लग्न श्रीमंत घरचं होतं कारण खोबरा आणि शेंगदाणे जास्त असायचे